आणि आताची सगळ्यात मोठी बातमी, मातोश्रीवर अमित शाह आणि uddhav thackeray यांच्यामध्ये सुरू असलेली बैठक आता संपली आहे. जवळपास पन्नास मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि आता काही वेळातच अमित शाह आणि uddhav thackeray हे ब्लू सी हॉटेलमध्ये पोहोचतील, जिथे पत्रकार परिषद होणार आहे. युती संदर्भामध्ये कोणती घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. औपचारिक घोषणा होईलच, मात्र कोणतं कारण देणार, कोणत्या तोंडानं ही घोषणा uddhav thackeray करतील याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कोणता फॉर्म्युला यासाठी असेल याची उत्कंठा आता आणखी ताणली गेली आहे. अमित शाह यांच्यासोबत uddhav thackeray, त्याचबरोबर भाजपकडून दानवे, मुख्यमंत्री पंकजा मुंडे हे सगळे असतील आणि uddhav thackeray यांच्यासोबत sanjay raut, अनिल देसाई, त्याचबरोबर दिवाकर रावते, मनोहर जोशी हे जे काही पहिल्या फळीतले नेते आहेत ते देखील इथे असणार आहेत. आता काही वेळातच ही पत्रकार परिषद सुरू होईल. असा काय फॉर्म्युला असेल याची आता उत्कंठा ताणली गेली आहे. अर्थात जागांचा खेळ आता संपलेला आहे, मात्र आता यासाठी कोणतं कारण दिलं जाणार हेच सगळ्यात महत्वाचं असणार आहे. थेट जाऊयात हेमंतकडे. हेमंत, मातोश्रीवरची बैठक संपली आहे, पन्नास मिनिटं बैठक झाली आहे, काय एकूणच हालचाली बाहेर येत आहेत?
निखिला, बैठक संपलेली आहे आणि अमित शाह आणि uddhav ठाकरेंची ही बैठक पन्नास मिनिटं होती. आपण पाहू शकता आता बैठकीनंतर थेट जो वरळीमध्ये जी पत्रकार परिषद होणार आहे त्या पत्रकार परिषदेला हे दोन्ही नेते निघतात. आपण पाहू शकता कशा पद्धतीने, मी कॅमेरामॅनला सांगेन की मुख्यमंत्री आणि यांचा संपूर्ण जो ताफा आहे तो रेडी झालेला आहे आणि त्या पद्धतीची सुरक्षा यंत्रणा हालचालना दिसते आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने जे संपूर्ण रस्ते आहेत, जे मातोश्रीच्या समोरचे कलानगरचे रस्ते हे पूर्णपणे वाहतुकीसाठी आता बंद केलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात संपूर्णपणे या बैठकीतला जे काही सारासार जो निर्णय आहे तो निर्णयाच्या संदर्भातला म्हणजे युतीतला जो निर्णय झालेला आहे त्याच्यावरचा शिक्कामोर्तबाचा निर्णय जाहीर केला जाईल अशा पद्धतीचं बोललं जात आहे आणि संपूर्ण सुरक्षा यंत्रणा त्या पद्धतीने सज्ज झालेली आहे.
नक्कीच
मातोश्रीच्या बाहेर त्या पद्धतीने आता हालचालीला वेग आलेला दिसतोय आणि युती युतीची जी पत्रकार परिषद आहे त्याच्यामधला जो काही सस्पेन्स आहे तो संपूर्णपणे जाहीर केला जाईल अशा पद्धतीचं बोललं जात आहे. निखिला.
नक्कीच पंकजकडे जाऊयात आपण थेट. पंकज, सध्या मातोश्रीवरची बैठक संपलेली आहे, एकूणच काय चर्चा झाली असेल असं तुम्हाला वाटतं?
निखिला, चर्चा जवळजवळ ती आहे ती पन्नास मिनिटं चालली आणि त्याच्यामध्ये नक्की काय फॉर्म्युला ठरणार, जी आधी मुख्यमंत्री आणि uddhav thackeray यांच्यावरती चर्चा झाली होती, या सगळ्या चर्चेतल्या जी काही कमिटमेंट्स होती भाजपाकडनं शिवसेनेला द्यायची, त्या कमिटमेंट्सवरती जे आहे ते शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे. आपण समोर बघतोय युतीचा ताफा आपण त्याला म्हणू शकतो, तो इथे जे आहे तो लाग लागलेला आहे. आता अमित शाह, सगळ्यात मोठी उत्सुकतेचा विषय हा असणार आहे की अमित शाह आणि शिवसेना म्हणजे भाजपा आणि शिवसेना यांची युती जी आहे ती झालेली आहे आणि ही युती झाली असताना uddhav thackeray मातोश्रीवरनं निघणार आहेत, एकाच ठिकाणी पत्रकार परिषदेला जाणार आहेत. तर युतीचे हे दोन महत्त्वाचे शिलेदार एकाच गाडीतून सी ब्ल्यू हॉटेलपर्यंत जाणार काय तितकंच महत्त्वाचं आहे, कारण मातोश्रीला.
नक्कीच पंकज, ही दृश्य पाहतोय मातोश्रीवरून आता अमित शाह आणि uddhav thackeray निघालेले आहेत.
हॉटेल ब्लू सी या हॉटेल इथे ही पत्रकार परिषद होणार आहे, त्यासाठी हे नेते इथनं निघालेले आहेत. अमित शहांचा ताफा आता पुढे निघतोय, त्यांच्या सोबत uddhav thackeray आहेत का हे आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपलं पूर्ण लक्ष आहे. थेट दृश्य आपण पाहतोय मातोश्रीच्या बाहेरची.
गाडीवर जा, गाडीवर जा, जवळ गाडी जवळ.
हेमंत हेमंत कोण कोण आहे? अमित शाह आणि uddhav thackeray एकत्र जात आहेत का? Hemant Birje,
M H zero one nine eight one double zero या गाडीमध्ये आपण पाहू शकता मुख्यमंत्री पुढे बसलेले आहेत आणि त्याच्या
Fadnavis आणि अमित शाह आणि uddhav thackeray तिघेही एकत्र या गाडीमध्ये आहेत. आदित्य ठाकरे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत.
हात
इथे एक दृश्य आपण मातोश्रीवरून पाहतोय.
दाखवलेले आहेत आणि
इथे अमित शाह, uddhav thackeray, आदित्य ठाकरे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच गाडीमधून आता पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. एक दुर्मिळ दृश्य आपण इथे पाहिलेलं आहे, कारण आतापर्यंत अमित शहांच्या गाडीमध्ये uddhav thackeray असं चित्र कुठेच दिसलं नव्हतं. युतीवर शिक्कामोर्तब झालेला आहे, फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे. अर्थात गाडीमधली ही दृश्य आपण जर पाहिली तर सगळं काही बोलून जात आहेत. अमित शाह त्यांच्या बाजूला, uddhav thackeray त्यांच्या बाजूला, आदित्य ठाकरे आणि पुढे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. अत्यंत महत्वाचं असं हे दृश्य, एक भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, दुसरे राज्याचे मुख्यमंत्री आणि या युतीचे शिल्पकार आपण म्हणूयात, त्यानंतर uddhav thackeray शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि आदित्य ठाकरे एकाच गाडीमधून आता पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. अत्यंत दुर्मिळ असं हे दृश्य आपल्या कॅमेरामध्ये कैद झालं होतं की चारही जण एकाच गाडीमधून पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. त्यावरूनच कळतं की युती झालेली आहे आणि uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावरचं हास्य सगळं काही सांगून जात होतं. आणि पुन्हा पुन्हा एकदा पहा ही दृश्य, ही अशी गाडी मातोश्रीवरून बाहेर निघाली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतं, uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावर आणि अमित शाह आणि आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्यावर देखील ते हास्य दिसतं की आता झाली युती, आता फक्त औपचारिक घोषणा पत्रकार परिषदेमध्ये. मात्र या नेत्यांच्या बॉडी लँग्वेज वरूनच कळतं की युतीचा फॉर्म्युला ठरलाय आणि युतीची घोषणा देखील आता होते. काही वेळातच पत्रकार परिषद सुरू होईल. दुर्मिळ असं दृश्य की चारही जण एकाच गाडीमधून पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. युतीची घोषणा करण्यासाठी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे युतीची घोषणा करण्यासाठी निघालेले आहेत. अमित शाह आणि uddhav thackeray आता सध्या हॉटेल ब्लू सी कडे निघालेले आहेत. काही वेळातच पोहोचतील, काही क्षणात पोहोचतील हॉटेल ब्लू सी मध्ये आणि तिथे सगळेच जण वाट बघतायत की आता युतीच्या घोषणेसाठी हे महत्वाचे नेते तिथे कधी पोहोचतायत. सगळ्यात महत्वाचं असेल ते म्हणजे uddhav thackeray काय बोलतात. अशोक वानखेडे सर, तुम्ही देखील ही दृश्य पाहिली असणार. अमित शाह, uddhav thackeray, आदित्य ठाकरे मुख्यमंत्री एकाच गाडीमधून निघालेले आहेत. दुर्मिळ असं दृश्य.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला राऊत सर म्हणाले, everything is fair in love and war. आता असं वाटतं की everything is fair in love, war and politics. राजकारणामध्ये सुद्धा आता सत्तेसाठी काहीही होऊ शकतं. कोणीही कोणाचा साथ जाऊ सोबत जाऊ शकतं, कोणीही कोणाच्या विरुद्ध जाऊ शकतं.
हम्म
फक्त सत्तेचं लोणी खायचं असतं आणि मूर्ख बनते बनतो तो मतदाता.
हम्म अशोक सर, मात्र हे लव्ह आहे की वॉर आहे?
एक एक जो कॅडर असतो, जो शिवसैनिक असतो, हा हे ही नवीन राजकारण आहे. हे भारतीय जनता पार्टीसाठी हे नवीन नव्हतं. ज्या पीडीपीला ते रात्रंदिवस शिव्या घालत होते त्या पीडीपी सोबत त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये सरकार बनवलं. ज्या नितीश कुमार आणि नरेंद्र मोदीचं कधीही पटलं नाही ते एकत्र आले. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आपली सत्ता वाढवण्यासाठी आणि आपलं फुटप्रिंट मोठं करण्यासाठी या गोष्टी करते. पण शिवसेना जी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या अस्मितेची लढाई लढते म्हणून समोर आली होती, ती बाळ ठाकरेंची शिवसेना, प्रबोधनकारांची शिवसेना, ती शिवसेना आज कुठे आहे हे पाहिल्यावर खरोखरच वाटतं की काय सत्तेत माणूस इतका भ्रष्ट होतो. सत्तेमध्ये नीती नियत हे सगळं संपलेलं आहे. सत्तेमध्ये म्हणजे आता याला बोलायला शब्द नाही. आणि याच्यानंतर हे काय बोलतील, म्हणजे हे कसं बोलतील हे हे पाहूनच त्यांची सिच्युएशन कशी होईल हे पाहून आपण अनकम्फर्टेबल होतो.
नक्कीच. हम्म
परंतु त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते असं दिसतं की पुढचा मुख्यमंत्री आमचा असणार.
हम्म
लढाई मुख्यमंत्र्याची होती, महाराष्ट्राची नव्हती.
बरोबर.
लढाई सत्तेची होती, शेतकऱ्यांची नव्हती. लढाई बेरोजगारीची नव्हती. लढाई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये मलिदा खाण्याची होती. या सगळ्या गोष्टी सत्ता, सरकार हे एटीएम म्हणून वापरणारी ही लोक आहेत. आणि आता जनतेने खरोखरच पाहिलं पाहिजे की चार दिवसापूर्वी आता एक शिवसेनेचे नेते म्हणाले की पंढरपूरमध्ये आम्हाला लोकांनी किती समर्थन दिलं. पंढरपूरमध्ये लोकांनी ते समर्थन दिलं कारण तुम्ही चौकीदार चोर हा शब्द वापरला. आज त्या चौकीदाराच्या हाती तुम्ही सोबत बसणार, म्हणजे चोर के हाथ में चाबी देने वाले हो.
हम्म हम्म
अशा चौकीदाराला तुम्ही चोर म्हणता, या तर तो चौकीदार आहे किंवा मग तो चोर आहे, हे तुम्हाला आज सांगायला हवं.
हम्म
ते चुकीचं होतं की आज चुकीचं आहे हे सांगायला हवं. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ते कसे देतील, म्हणजे त्यांच्या त्यांच्या जागी स्वतःला आपण जर हे इमॅजिन जरी केलं तरी पोटात गोळा येतो, हात लटपटायला लागतात.
हम्म
कारण कुठेतरी अजूनही वाटतं की आपण पत्रकारितामध्ये काहीतरी अजून सांभाळून ठेवलेलं आहे.
जी नक्कीच,
कुठेतरी आपण जनतेला किंवा आपल्या पाठकांना किंवा आपल्या दर्शकांना आपण कुठेतरी एक एक आपलं नैतिक जिम्मेदारी बनते.
बरोबर.
ती जी ती ती जी नैतिकता आहे ती मला आता ही समोर बिलकुल विरघळताना दिसते.
हम्म
ही नैतिकता विसर्जित होताना दिसते या गाडीमध्ये.
जी नक्कीच. आणि या गाडीमध्ये पुढच्या सीटवर मुख्यमंत्री बसलेत, हसतायत. मात्र शिवसेनेची अपेक्षा, uddhav thackeray महत्वाकांक्षा आहे की शिवसेनेचाच मुख्यमंत्री असावा. त्यामुळे पुढच्या वेळेला जेव्हा आपण ही दृश्य बघू त्यावेळेला uddhav thackeray कदाचित पुढच्या सीटवर बसलेले आपल्याला पाहायला मिळतील. अर्थात हेमंत बिर्जे, मी तुमच्याकडे येते या सगळ्या माहितीसाठी. धात्रक बोलण्यासाठी खूप उत्सुक आहे तिकडे. धात्रक, काय दृश्य आहे तुम्ही पहा, इथे मुख्यमंत्री पुढे बसलेत, मागे तिघे जण बसलेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. धाकधूक वाढली एनसीपीची.
निखिला, अशोक वानखेडेजींनी अत्यंत पत्रकार असूनही जनतेच्या मनातली चीड अशोक वानखेडेंनी या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे.
धात्रक, मला फक्त एवढं सांगाल, तुम्ही जे दृश्य बघताय ही दृश्य पाहिल्यावर काय वाटतं?
मला त्याच्याबद्दल हा सांगतो, मला इतिहासाचा दाखला आठवला. पुढे बसलेले राजा जयसिंग आणि मागे बसलेला सिद्धी जोहार छत्रपतींना आणि शंभूराजेंना बरोबर जेव्हा आग्र्याला घेऊन गेले, आज आज आठवतंय, आज बाळासाहेब असते तर काय झालं असतं, आज प्रबोधनकार असते तर काय झालं असतं.
अरे बापरे.
अशोक वानखेडेंनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी सांगितला. बाळासाहेबांची शिवसेना, प्रबोधनकारांचं मार्गदर्शन आणि शिकवण ही सगळी लयाला गेलेली आहे. मी तो म्हणतो पन्नास मिनिटं अर्थपूर्ण चर्चा काहीतरी झालेली आहे, याच्यामध्ये खूप चांगला अर्थ दडलेला दिसतो आहे आणि म्हणून सिद्धी सिद्धी जोहर आणि जयसिंगा बरोबर निघालेले आहेत.
हम्म हम्म पण धात्रक, ही युती होणं ही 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 युती होणं खरं तर एक राजकारणाचा हा सगळा भाग आहे. एनसीपीने सुद्धा बऱ्याचदा अशा प्रकारची भूमिका बदलली आहे आणि महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचं असं हे दृश्य आहे खरं तर.
निखिला, एनसी निखि निखिला एनसीपीने कधी कोणाला चोर नव्हतं म्हटलं, याच्यावरून एक सिद्ध होईल, चोर का भाई घंटी चोर.
जे हेमंत बिर्जे. हम्म
अशोकराव बरोबर ना, चोर का भाई घंटी चोर. आता याच्यात एका जुन्या गीतकाराचं गाणं आठवतंय, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू सत्तेच्या माळा. जनतेचं काही यांना पडलेलं नाही, राज्याचं नाही, देशाचं नाही, यांना जे पडलंय ते स्वतःच्या अस्तित्वाचं नाही, तर उद्या यांचं खरं स्वरूप जनतेच्या समोर येणार आहे.
हम्म हम्म जे धात्रक सर, जे जे अशोक अशोक वानखेडे सर, अर्थात आता जे काही धात्रक म्हणतायत ना ते आता पुढच्या प्रचारामध्ये हीच वाक्य आपल्याला पुढे ऐकायची आहे.
नाही, मला त्यात थोडंसं त्याला थोडंसं त्याला त्याला थोडंसं मला ऍड करायचं आहे. फडणवीस पहिल्यांदा निवड मुख्यमंत्री झाल्यानंतर जो पहिला प्रस्ताव होता विश्वास मताचा, तो ध्वनिमताने पारित झाला आणि ध्वनिमताने पारित होण्यात कुठेतरी आवाज एनसीपीचा पण होता, कारण त्यावेळेला शिवसेना बाहेर होती.
हम्म
अशा वेळेला एक स्टेटमेंट येतं की महाराष्ट्रात आता निवडणुका नकोत म्हणून समर्थन दिलं गेलेलं आहे. त्यामुळं आता जर त्यांना वाटत असेल की फडणवीसांचं हे पाप, असं जर त्यांना वाटत असेल तर मी फडणवीसांना अजूनही प्रामाणिक मानतो, जर त्यांना वाटत असेल तर ही कुशासन बीजेपीचं शिवसेनेचं हे चार वर्ष चाललं तर त्याच्या मुळाशी कुठेतरी त्याच्या पायाशी सिमेंट किंवा
हम्म
निखिला, मला बोलायचं आहे फडणवीसांवर.
विटा या एनसीपीने सुद्धा लावल्या होत्या त्यावेळेला.
हम्म हम्म नक्कीच लोंढे, मी येते तुमच्याकडे. हेमंत बिर्जेंकडे थोडंसं जाऊयात. हेमंत बिर्जे, आता मातोश्रीवरून हा सगळा ताफा निघालेला आहे आणि हॉटेल ब्लू सी मध्ये पोहोचतोय, काही क्षणातच पोहोचेल आणि पत्रकार परिषद सुरू होईल. आज काय घडामोडी घडल्या आपल्याला काही कळतंय का?
निखिला, जी युतीची चर्चा आहे ती नेमकी झालेली आहे. युतीची घोषणा थोड्याच वेळात होईल, कारण युतीच्या संदर्भातला जो फॉर्म्युला आहे तो अंतिम झालेला आहे. टीव्ही नाईन मराठीने ज्या पद्धतीने सांगितला होता की तेवीस पंचवीसचा जो फॉर्म्युला आहे तो शिक्कामोर्तब आहे आणि फिफ्टी फिफ्टी जी विधानसभा आहे तो फॉर्म्युला, हा सर्व फॉर्म्युलावर आता थोड्याच वेळात जी उत्सुकता सर्व महाराष्ट्रातला नाही तर सर्व राजकारणातल्या आणि सर्व सर्व राजकीय विश्लेषक याच्यावर लक्ष ठेवून आहे, ती घोषणा थोड्याच वेळात होईल. कारण युती कशा पद्धतीची आहे ही बॉडी लँग्वेज आता ज्या अमित शहाच्या गाडीमधना मुख्यमंत्री पुढे बसले होते, आदित्य ठाकरे एका साईडला, त्याच्यामध्ये uddhav thackeray आणि अमित शाह, आणि त्यांनी त्या पद्धतीने जर टीव्ही नाईनकडे ज्या पद्धतीने हात दाखवून ज्या पद्धतीने ती बॉडी लँग्वेजचं समर्थन केलं त्यावर युतीचा फॉर्म्युला निश्चित झालेला आहे, शिक्कामोर्तब झालेली आहे युती.
नक्कीच नक्कीच हेमंत, आणि दोन्ही दृश्य आपण ही स्क्रीनवर पाहतोय.
आता थोड्याच वेळात जी
एक मातोश्रीवरून निघाल्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री, त्याचबरोबर uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि अमित शाह यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आपण इथे पाहतो. आणि दुसरी दृश्य आहे ती म्हणजे पत्रकार परिषदेसाठीची. काही वेळातच पोहोचतायत, सगळे सरसावलेले आहेत आणि याच डोअरमधून आता अमित शाह आणि मुख्यमंत्री आत येत आहेत. दरवाजा ओपन होतोय या ठिकाणी, सगळेच कॅमेरामन या ठिकाणी सरसावलेले आहेत की आता ती छबी टिपण्यासाठी की आधी कोण आत येतं. अमित शाह यांच्यासोबत uddhav thackeray आता प्रवेश करतायत का या ठिकाणी, सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आज या सगळ्या घडामोडींकडे आहे की युती होते की नाही. गेल्या काही दिवसामध्ये वातावरण चांगलंच तापलेलं होतं आणि त्यामुळेच आज नेमकी कशा प्रकारची घोषणा होते, कशी घोषणा होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरवाजा आता या ठिकाणी अमित शाह आणि मुख्यमंत्री uddhav thackeray पोहोचलेले आहेत आणि आता काही क्षणातच अमित शाह यांची एंट्री झालेली आहे. इथे आपण पाहतोय अमित शाह इथे पोहोचलेले आहेत, चंद्रकांत दादा त्यांच्या सोबत आहेतच. इथे पत्रकार परिषद होते आणि अमित शाह पोहोचले, त्यांच्या मागे uddhav thackeray देखील इथे पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांच्या सोबत आहेत. सुरुवातीला इथे जवानांना श्रद्धांजली वाहिली जाईल आणि त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांना इथे पुष्पहार घातला जाईल त्यांच्या प्रतिमेला आणि त्यानंतर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील पुष्पहार घातला जाईल. मिलिंद नार्वेकर आपल्याला इथे दिसत आहेत, ज्यांना मातोश्रीवरचा हनुमान असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रकाश जावडेकर हे देखील त्यांच्या सोबत तिथे आहेत. थेट दृश्य आपण इथे पाहतोय ती पत्रकार परिषदेमधली दोन्ही दृश्य आपण इथे पाहतोय पत्रकार परिषदेतली. आदित्य ठाकरे आपल्याला इथे दिसत आहेत. पुलवामामध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहिली जाते.
प्रचंड गर्दी इथे झाली आहे. प्रकाश जावडेकर इथे आपल्याला दिसत आहेत. uddhav thackeray, रावसाहेब दानवे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, पियुष गोयल देखील आपल्याला तिथे दिसत आहेत, ते देखील अमित शाह यांच्यासोबत इथे उपस्थित आहेत. आणि पत्रकार परिषदेमध्ये बहुतेक एका बाजूला शिवसेनेचे आणि दुसऱ्या बाजूला भाजपचे नेते बसतील असं कळतं. सगळे नेते उपस्थित असल्यामुळे पुढच्या ज्या काही रांगा आहेत त्यामध्ये नेत्यांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. uddhav thackeray यांच्या सोबत नेमकं कोण बसणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. अमित शाह यांच्यासोबत मुख्यमंत्री असतील, प्रकाश जावडेकर देखील असतील, रावसाहेब दानवे असतील, प्रदेशाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, पियुष गोयल आहेत ते देखील असतील. अमित शाह आणि आता त्यांच्या बाजूला uddhav thackeray. युती संदर्भातली अधिकृत घोषणा, औपचारिक अशी घोषणा याच पत्रकार परिषदेमध्ये होणार आहे. लोकसभेसाठीचा फॉर्म्युला ठरलेला आहे आणि विधानसभेसाठीचा देखील फॉर्म्युला ठरलेला आहे. आतापर्यंत लोकसभेमध्ये अठरा जागा शिवसेनेला दोन हजार चौदा मध्ये मिळाल्या होत्या आणि भाजपला तेवीस. आता हा फॉर्म्युला जो आहे तो एका जागेनं थोडासा बदललेला आहे. शिवसेनेला एक जागा भाजपकडून जास्त देण्यात आली आहे. या सगळ्या जागा जिंकून येणं हे शिवसेनेसाठी जेवढं महत्वाचं आहे तेवढंच ते भाजपसाठी महत्वाचं असणार आहे. uddhav thackeray यांच्या बाजूला मनोहर जोशी यांना स्थान देण्यात आलेलं आहे, ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, आणि मनोहर जोशी यांच्या बाजूला आदित्य ठाकरे असतील.
आणि अधिक वेळ न दवडता
अमित शाह यांच्या बाजूला आता uddhav thackeray बसलेले आहेत.
आपण या पत्रकार परिषदेला
अशा प्रकारची पत्रकार परिषद दोन हजार चौदा नंतर आपण पहिल्यांदाच पाहतोय. अशी कधी वेळच आली नव्हती की शिवसेना आणि भाजप यांची एकत्र पत्रकार परिषद होईल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र
आतापर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांना uddhav thackeray यांना देखील बोलावण्यात आलेलं नव्हतं. ती देखील एक सल जी आहे ती शिवसेनेच्या मनात आणि उद्धव ठाकरेंच्या मनात कायम होती. मात्र आज जे आपण इथे दृश्य पाहतोय ते पत्रकार परिषदेसाठी हे सगळेच जण एकत्र आले.